तर मित्रांनो, आता आलेला आहे रियांशचं टेंट. खूप दिवसाचं त्याचं चाललं होतं, मला टेंट पाहिजे, टेंट पाहिजे. फायनली त्याचा टेंट आलेला आहे. बघा, तो काढतोय.
अरे त्याच्याने काय होऊ शकतो?
अरे, त्याच्यात बनवायचं कसं ते नव्हतं का?
होतं ना.
कुठे? मला ते दाखव ना, कार्ड दाखव ना.
हे बघ आई, स्टेप.
हम्म.
आई, हे बघ, ह्याला पहिले असं बनवायचंय, असं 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 बनवायचंय पहिले असं.
स्ट्रेट, पहिले स्ट्रेट बनवायचे. हे बघ
स्ट्रेट मीन्स.
असं. हा, मग त्याच्यानंतर असं बनवायचंय त्याच्यावर. Step one. पप्पा, ह्याच्यात एक ह्याच्यामध्ये बघ, ह्याच्यात आहे ना, ह्याच्यामध्ये ना एक दुसऱ्यामध्ये जात नाही, एक दुसऱ्यामध्ये जात नाही. हे हे बघा, इकडून माझी उंगली दिसते, माझी इकडून उंगली दिसते.
हम्म. हम्म.
अरे मला काय पडलं? रोज याला फटकन लावायचे.
बघा याची ऍक्टिंग साहेबांची. म्हातारा झालाय. ड्रामेबाज. म्हातारा झाला.
रियांश, त्यांनी असं कसं काय दिलंय रे?
स्टेप टू असं लावायचे. स्टेप टू असं आहे. ही शॉर्ट आहे, ही लॉंग आहे. हा, सेकंड स्टेप काय आहे? असे असं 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 असं.
मी काढते व्हिडिओ, ये दे.
घे.
नाही, पण मग हे कसं करायचंय?
ते दाखव मला. हे काय राहणार आहे का हे एवढं?
तोडेल हा लगेचच.
नाही,
मी पकडून उलट बघ, कधीची बघते हे असं काय, हे असं काय, उलट पकडून.
उलट बघते आणि ते उलट काय होतं ना मग. आता इकडून पाहिजे.
रियांश, पण हे कसं लागणार आहे? तू रेडवालं कसं काय तिकडे घेतलं?
नाही, रेडवाला झालं, येलोवाला दे.
येल्लो वाले दे ना, ते रॉड छोटे वाले.
हा, हे घे. मला छोटे रॉड. अजून एक बघ तिकडे तुझ्या मागे. ए रॅडम तनुच्या बापरे, तुझ्या मागे एक.
हम्म.
हे घे.
याला असं
रियांश, याला
आता याला
ही घे ना मोठी इथे.
हे बघ, अजून दोन राहिले, म्हणजे
हा मोठा आलं वरती,
हम्म, ही मोठी.
एक राहिलं,
नाही नाही, करता येईल ना आपल्याला.
तीन राहिले.
ते वरती लावायचं. हे झालं.
हम्म. ते रेडवाला काढ.
तर ह्याच्यावरती ग्रीन वाला कोणता? हा हे
हे ग्रीन घे.
हे
ते रेडवाला काढून घे.
अजून ग्रीन होते ना? हा ते.
अजून एक ग्रीन इकडे असेल ना, हे काय इकडे.
मग तू तिकडे का बोलते? मला वाटलं
पण
आता ह्याला
ए बाप्पा,
हे नाही बसणार ना मग, हे असं बसेल ना. असं कसं काय
पप्पाने कॅमेरामॅननी थोडी तरी हेल्प केली.
लावलं होतं ना मी बरोबर.
एवढ्या छोट्या टेंट मध्ये काय बसणार आहे हा?
कमी तिथे आम्ही.
अरे कसं लाव?
म्हणूनच मगापासून सांगितलं होतं तुला.
अरे जसं पप्पाने लावलं तसं लाव ना. हा नाही तर असं, हा नाही तर अजून.
एक रेडवाला नाही आहे.
नाही छोटं वाला पाहिजे.
जाऊ पण शकत नाही काही नाही. आणि त्याच्यात तर ते दोन मुलं मुजलेले दाखवले.
ते
बहीण त्याच्यातून ते बाय पण करते अशी करून.
अरे दे ना. ओय ये रे, ये रे.
काय झालं नाही रे, थांब थांब. एक
ती लांबवाली घे. नाही, ही छोटी आहे. हा, ही तुला
नाही, ही मला इकडून ह्याला तर बाजूला
कॅमेरामॅन आपले प्लेस.
मग
मध्ये टाक. अजून एक लाव ना.
मी छोटी वाली घेतली. ही पण नाही होणार वाटतं मला.
हे आणि ती टाक ना दोन.
हा बरोबर आहे, सही बात है.
ती इथे टाक.
हे तर खूपच मोठं होईल मग.
हो का? नाही, त्यांनी दोन लहान द्यायला पाहिजे.
हे काय?
पण इथे टाकायच्या होत्या त्या मोठ्या आणि या दोन वरती होत्या.
हो
बोलू नको.
काय ते टेंट टेंट घ्या तुझं टेंट.
बहन आ गई, बहन आ गई, बहन आ गई, बहन आ गई. मोठेवाले का?
दे.
हा बरोबर आहे.
आता हे दे, हे घे रे. आणि हा कागद सांभाळून ठेव, पुन्हा करायचं असेल तर.
हा कधी पण करायचं असतं तर. अरे अजून हिलत का त्याला?
मला समजलं नाहीये की जायचं कुठून आहे.
ते या साईडने दार ठेवायचं आहे त्रिकोणी बाजूने.
हा, या साईडने दार ठेवायचं, या साईडने. वाकडेच बनवले तुम्ही तर. नाही, स्वतः वाकडं. बहना गई, बहना गई. याची पट्टी अशीच.
वा
हे तर असंच आहे ना रे.
रियांश त्याला टाक ना.
थांब थांब थांब.
बहना गई, बहना गई. ओय, हे तर सोडलेलं आहे, ह्याला बंद करा, मला आतमध्ये जायचंय.
थांब रे, अजून तयार तर होऊ दे पहिले.
ह्याच्यामध्ये काहीतरी टाकावं लागेल रे.
हो ना, खाली तुला बसायला टाकावं लागेल ना काहीतरी.
अरे
ते सरकतच आहे.
तेव्हा तू सरकवते.
तिकडे करू आपण, तिकडे तिकडे.
नाही मग नाही, इथेच ठेवावं.
इकडे welcome पण.
जा आतमध्ये जा, आतमध्ये जा.
सिलेंडरला असं घ्यावं लागेल, याला असं घ्यावं लागेल. मग सिलेंडरला इथे घ्यावं लागेल आणि याला असं घ्यावं लागेल.
नाही, तेवढ्यातच नाही करणार तो. खूप पुढे आहे रे.
आता त्याच्या खाली काहीतरी टाकावं लागेल ना रियांश.
एकदा ह्याच्यामध्ये मी घुसू शकतो अर्ध.